नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. फडणवीसांनी एकनाथ शिंदेंच्या योजना बंद केल्या, नेमकी प्रकरण काय हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यातील सत्ताधारी महायुतीमधील अंतर्गत तणाव पुन्हा एकदा उघड झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारने विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या अनेक योजनांवर बंदी आणण्याचा खळबळजनक दावा शिवसेना पक्षाचे आमदार आणि नेते अंबादास दानवे यांनी केला आहे. विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने नमो शीर्षकाखाली सुरू असलेल्या तब्बल 10 महत्त्वाकांक्षी योजना बंद केल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा झाली आहे. दानवे यांनी या निर्णयावर थेट दैवत बदलण्याच्या अटीवर आणि चिन्ह व नाव मिळण्याची बोचरी टीका करत शिंदे गटाला लक्ष्य केलंय. अंबादास दानवे यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्य सरकारने 17 सप्टेंबर 2023 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषित केलेल्या नमो नावाने सुरू होणाऱ्या 10 योजना बंद केल्यात. या योजनेमध्ये खालील प्रमुख योजनेचा समावेश आहे, ज्या शिंदे यांनी मोदी ब्रँड वापरून राज्यात मोठा प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. नमो महिला सशक्तीकरण योजना, नमो कामगार कल्याण योजना, नमो शेततळे अभियान, नमो गरीब व मागासवर्गीय सन्मान योजना, नमो ग्राम सचिवालय योजना, नमो आदिवासी स्मार्ट शाळा योजना, नमो दिवंगत शक्ती योजना, नमो क्रीडा मैदान व उद्योग योजना, नमो शहर सौंदर्यीकरण योजना इत्यादी योजनेचा समावेश आहे, असंही बोललं गेलं. या योजना बंद करण्याच्या निर्णयामुळे अंबादास दानवे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर अत्यंत कठोर शब्दात टीकास्त्र सोडलं. दानवे यांच्या मते शिंदे गटाला महाशक्तीने अर्थात भाजपाने बहुधा दैवत आणि देवघर बदलण्याच्या अटीवर चिन्ह आणि नाव दिलं होते. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेल्या काही योजना यापूर्वीच बंद करण्यात आल्या, ज्यात आनंदाचा शिधा यासह इतर योजनेचा समावेश आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामुळे सरकारच्या तिजोरीवर आलेल्या आर्थिक भारामुळे या योजना बंद केल्याचे राजकीय वर्तुळात चर्चा आहे. मात्र नमो योजना बंद करण्याच्या निर्णयामागे केवळ आर्थिक कारण आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारने शिंदे मॉडेलला राज्यात वर्चस्व मिळू नये यासाठी राजकीय धोरण म्हणून हे निर्णय घेतले, अशी शंका उपस्थित होत आहे. हा निर्णय महायुतीमधील देवेंद्र फडणवीस विरुद्ध एकनाथ शिंदे या राजकीय वर्चस्वाच्या लढाईचा भाग असल्याचं मानलं जात आहे.
सन्मानाने कणभर लाभाची अपेक्षा असलेल्या योजना बंद करून फडणवीस सरकारने आपल्याच सहकाऱ्यांच्या निर्णयावर फुल्या मारल्या. यावर कटप्रमुख असलेले शिंदे मात्र गप्प राहून महाशक्तीच्या लाडक्या बुलेट ट्रेनची री ओढताना दिसत आहे, अशी टीका दानवे यांनी केली. एकंदरीतच परिस्थितीवर भाष्य करताना दानवे यांनी उपरोधकपणे म्हटलं आहे की शिंदेच्या काळातील योजना बंद आणि शिंदेंनी दिलेले पक्षाचे ऑफिस बंद, देवाभाऊचे सरकार मात्र चालू. हे चालू सरकार निवडणुकीच्या तोंडावर या सगळ्या योजनेचा भक्कमपणा जनतेपुढे निश्चित मांडेल, असाही इशारा त्यांनी दिलाय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.